आजच मी कुठेतरी बघितलं की मतदार येत नाहीत, गाडीत बसत नाहीत, म्हणून आता हेलिकॉप्टरने न्यायची तयारी सुरू झाली. आमचे चालत येतील, आमचे सायकलवर येतील, बैलगाडीत येतील. आमचा मतदार गोरगरीब आहे, साधा गरीब आहे. आमचा मतदार रयत आहे सगळी. ती रयत महाराजांच्यासाठी, ज्या महाराजांनी ज्या घराण्याने या भागाला उभा करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. जगामध्ये राजेशाही एका वेगळ्या अर्थाने उभी राहत असताना छत्रपती शाहू महाराजांनी या करवीर नगरीत या राज्यामध्ये असे नवे नवे पांडे पाडले ज्यामुळे समतेचं राज्य देशाला स्वीकारावं लागलं, जगाला स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांच्या मतदानासाठी तुम्ही रिक्षाने या, चालत या, बैलगाडीने या, स्वतः या. आमची परिस्थिती काय हेलिकॉप्टर एवढी मोठी नाही, पण समोरच्या बाजूने हेलिकॉप्टरने मतदार आणण्याची तयारी झाली असेल तर किती गोळा केलं असेल याचा जरा विचार करा. ईडीला करेक्ट केस आहे. एवढे प्रचंड गोळा जर झाले असतील की प्रत्येक एका हेलिकॉप्टरने 4 जण बसतात. पण किती उड्डाणं करायची याला काही मर्यादा. प्रत्येकाला घर चालवण्यासाठी असं गृहीत धरा, नोकरदार शेतकरी यांचं सरासरी घर एक 30,000 रुपये महिन्याला खर्च होतो. 30,000 रुपये गुणिले 18% करा, 5,400 रुपये दर महिन्याला सरकार तुमच्याकडून ऑलरेडी घेतोय. काहीतरी डोक्याचा भाग वापरा. तुमच्या खिशात जेवढं काढताय त्याच्यापेक्षा कमी देत आहेत. काँग्रेस पक्षाने हमी दिली आहे, त्याच्यापेक्षा जास्त द्यायची व्यवस्था आम्ही करू, ते जाहीर नाही. विरोधी पक्षाच्या उमेदवारांच्या बोलण्यासारखं काही नाही. आपल्याला आपली लढाई या देशातल्या तत्वांशी आहे, विचारांशी आहे. 4 वेळा पक्ष बदलणाऱ्यांशी आपली लढाई होऊ शकत नाही. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांचे चाहते कार्यकर्ते आहेतच, पण त्यापेक्षा जनता प्रचंड चाहती जी आहे त्या सगळ्यांच्या मनात होतं की काकींच्या नंतर नंदाताईंनी पुढाकार घ्यावा आणि हा सगळा रथ बाबासाहेब कुपेकरांच्या पुण्याईचा पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. आज तुम्ही या ठिकाणी स्वतःहून सांगितलं याचा मला प्रचंड आनंद झाला.
आणि मला खात्री आहे की गडहिंग्लज चंदगडची सगळी जनता ठामपणानं तुमच्या मागे उभा राहील. या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये हिरिरीनं तुम्ही सहभागी व्हाल हा मला विश्वास आहे.
एकंदरीत राज्यामध्ये आपला प्रचार दौरा चालू आहे, कसं इंडिया आघाडीच्या बाजूने वातावरण आहे, काय होईल वाटतं?
इंडिया आघाडीच्या बाजूने प्रचंड चांगली सहानुभूती आहे. लोक हळूहळू मोठ्या संख्येनं सभांना उपस्थित राहायला लागली आहेत आणि मला खात्री आहे की पुढच्या 15-20 दिवसात अजून वातावरण हे वाढेल.
तर गडहिंग्लज आजरा चंदगड या विभागाच्या जनतेला किंवा मतदारांना काय सांगताय लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने?
पुरोगामी विचारसरणी टिकवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तीन महापुरुषांनी या देशात मोठं योगदान केलं, शाहू, फुले आणि आंबेडकर. यांच्यानंतर हा विचार, समतेचा विचार टिकावा. या देशामध्ये आरक्षणाची भूमिका पहिल्यांदा छत्रपती शाहू महाराजांनी मांडली. या सगळ्या कल्पनांना छेद देण्याचं काम जर या देशात सुरू असेल तर ते रोखण्यासाठी स्वतः खुद्द श्रीमंत छत्रपती शाहू महाराज निवडणुकीत उतरलेले आहेत. ते कधी कुठल्या पक्षाकडून उभे राहिले नाहीत, कुठल्या पक्षात गेले नाहीत, पण ही लढाई ही या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, घटना टिकवण्यासाठी आहे. या भूमिकेनं त्यांनी ही भूमिका घेऊन आपली निवडणुकीत उमेदवारी केलेली आहे. मला वाटतं या कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा प्रचंड मताने त्यामुळे विजयी होतील.
एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करते अशी चर्चा चालू आहे, असं बोललं जातंय आता.
एकनाथ खडसे जाणार आहेत असं तुम्ही मला सांगताय, मला अजून माहीत नाही, पण त्यांना बरेच अडचणी तयार करण्यात आलेल्या आहेत, त्यांचे बरेच प्रश्न त्यांना केलेले आहेत, त्यांना प्रचंड दबावात गेले काही महिने ते वावरत आहेत. त्यामुळं मला माहीत नाही, माझा काही संपर्क झालेला नाही, पण त्यांच्या अडचणी प्रचंड त्यांच्या भोवती तयार करण्यात आले अशी माझी माहिती आहे. मला वाटतं की आज आपल्या सर्वांच्या समोर उमेदवार या नात्यानं श्रीमंत शाहू महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे, मला खात्री आहे की 100% 2-3 लाखाच्या फरकानं त्यांना विजयी करून द्याल यात माझ्या मनात शंका नाही, कारण इकडचे रिपोर्ट फारच सकारात्मक यायला लागले. अप्पी पाटील कधी काँग्रेसमध्ये आले? काल आले? असे काँग्रेसमध्ये यायला लागले सगळे. त्याची सुरुवात महाराजांनी केली असं म्हणा. आमच्या नंदाताईंच्या मागे मी गेले वर्ष 1.5 वर्ष लागलो. मला मगाशी प्रचंड आनंद झाला. अमर चव्हाणांना विचारा, मागच्या ह्या दोघा तिघांना विचारा, इतक्या वेळा नंदाताई आमच्या बैठका झाल्या, इतक्या वेळेला कोल्हापूरला झाल्या, इस्लामपूरला झाल्या, आपण सांगितलं असेल. सगळे या भागातले स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांचे चाहते कार्यकर्ते आहेतच, पण त्यापेक्षा जनता प्रचंड चाहती जी आहे त्या सगळ्यांच्या मनात होतं की काकींच्या नंतर नंदाताईंनी पुढाकार घ्यावा आणि हा सगळा रथ बाबासाहेब कुपेकरांच्या पुण्याईचा पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. आज तुम्ही या ठिकाणी स्वतःहून सांगितलं याचा मला प्रचंड आनंद झाला आणि मला खात्री आहे की गडहिंग्लज चंदगडची सगळी जनता ठामपणानं तुमच्या मागे उभा राहील. या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये हिरिरीनं तुम्ही सहभागी व्हाल हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी या मतदारसंघाची प्रचंड सेवा केली. जी कामं व्हायला अवघड होती ती करायच्यात त्यांचा हातखंडा होता. या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी त्या जनतेवर प्रेम केलं, त्या जनतेनं देखील त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. आपल्यातून ते अचानक गेले दुर्दैवाने, आणि त्या संपूर्ण राजवटीच्या काळात त्यांनी शरद पवार साहेबांना कायमची साथ दिली. जग इकडचं तिकडे झालं तरी पवार साहेबांची पाठ त्यांनी कधी सोडली नाही. आणि मला फार आनंद आहे की आज नंदादेवी देखील त्याच पावलावर पाऊल ठेवून काम करायला आज सुरुवात करते. 4-4.5 वर्ष बंटी पाटील यांनी थोडस थांबायचं धोरण ठरवलं, काही कारण आहेत त्याला, पण ते चांगलं झालं असं मला वाटतं. पोकळी निर्माण झाल्यावर काय काय होतं याचा अनुभव सगळ्यांना आल्यामुळे आता जोरात सगळे काम करायला लागतील असा मला विश्वास आहे.
या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याची आश्वासनं या निवडणुकीत आमच्या विरोधकांच्याकडून तुम्हाला मिळतील. आजच मी कुठेतरी बघितलं की मतदार येत नाहीत, गाडीत बसत नाहीत, म्हणून आता हेलिकॉप्टरने न्यायची तयारी सुरू झाली. आमचे चालत येतील, आमचे सायकलवर येतील, बैलगाडीत येतील. आमचा मतदार गोर गरीब आहे, साधा गरीब आहे. आमचा मतदार रयत आहे सगळी. ती रयत महाराजांच्यासाठी, ज्या महाराजांनी ज्या घराण्याने या भागाला उभा करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. जगामध्ये राजेशाही एका वेगळ्या अर्थाने उभी राहत असताना छत्रपती शाहू महाराजांनी या करवीर नगरीत या राज्यामध्ये असे नवे नवे पांडे पाडले ज्यामुळे समतेचं राज्य देशाला स्वीकारावं लागलं, जगाला स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांच्या मतदानासाठी तुम्ही रिक्षाने या, चालत या, बैलगाडीने या, स्वतः या. आमची परिस्थिती काय हेलिकॉप्टर एवढी मोठी नाही, पण समोरच्या बाजूने हेलिकॉप्टरने मतदार आणण्याची तयारी झाली असेल तर किती गोळा केलं असेल याचा जरा विचार करा. ईडीला करेक्ट केस आहे. एवढे प्रचंड गोळा जर झाले असतील की प्रत्येक एका हेलिकॉप्टरने 4 जण बसतात. पण किती उड्डाणं करायची याला काही मर्यादा. ज्या शरद पवार साहेबांनी आयुष्यभर प्रेम केलं तुमच्यावर, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुढे येण्यासाठी सतत प्रोत्साहन दिलं, सदाशिवराव मंडलिकांच्या पेक्षा जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ज्यांना करण्यात आलं त्यांनीच पवार साहेबांची साथ सोडली. सदाशिवराव मंडलिक साहेबांनी मी फार जवळून पाहिलेलं आहे. आमचे विश्वासराव पाटील दाजी, विश्वासराव पाटील शिगावकर आमदार होते, त्यांची त्यांची प्रचंड मैत्री होती. त्यामुळे मला अनेक वेळा त्यांना भेटायचा योग आला. पुरोगामी विचार किती परखडपणानं मांडायचे ते सदाशिवराव मंडलिकांनीच मांडावे. आज त्यांचा मुलगा पुरोगामी विचाराच्या विरोधात जाऊन बसला हे सदाशिवराव मंडलिकांनाही वर मान्य नसेल असं मला खात्रीनं वाटतंय. स्टेट बँक ऑफ इंडिया नावाची देशातली मोठी बँक आहे. किती त्या बँकेत अकाउंट आहेत माहितीये का? 50 कोटी अकाउंट स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे. आपी पाटील 50 कोटी गुणिले 18 गुणिले 12, माझं भाषण संपेपर्यंत करा.
तर तुम्ही पास. 50 कोटी 12 महिन्यात 18 रुपये 50 कोटी लोकांच्याकडून स्टेट बँक ऑफ इंडिया एक बँक येते, बँक ऑफ बडोदा वेगळी, तुमच्या आमच्या बँका वेगळ्या. स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये 50 कोटी गुणिले 18 गुणिले 12, 10,000 कोटी रुपयापर्यंतची रक्कम ही एक बँक या देशातल्या सामान्य जनतेच्या अकाउंट मधून घेते. तुम्ही खत विकत घ्यायला गेला तर साहेबाचा फोटो आहे की नाही त्याच्यावर आता? हा, त्या कंपन्यांनी फोटो लावलाय. ही महागाई झाली, यो बाबा आहे म्हणून यो बाबा काय आमचा काय संबंध? ते कंपन्यांनी बिचारांनी फोटो लावले, परत आपल्यावर येऊ नये साहेबांनी सांगितलं म्हणून 18% जीएसटी लावतो. तुम्हाला 6,000 रुपये मिळतात अकाउंटवर. 6,000 रुपये तुम्हाला केंद्र सरकार पाठवतो. 1 लाख रुपयाचं खत घेतलं तर तुम्ही 18,000 रुपये खत घेताना सरकारला देऊन येता घरी. 18,000 रुपये तुमच्या खिशातनं घेतात आणि 6,000 रुपये देतात. लक्षात आलं का गणित? प्रत्येकाला घर चालवण्यासाठी असं गृहीत धरा, नोकरदार शेतकरी यांचं सरासरी घर एक 30,000 रुपये महिन्याला खर्च होतो. 30,000 रुपये गुणिले 18% करा, 5,400 रुपये दर महिन्याला सरकार तुमच्याकडून ऑलरेडी घेतोय. काहीतरी डोक्याचा भाग वापरा. तुमच्या खिशात जेवढं काढतायत त्याच्यापेक्षा कमी देत आहेत. काँग्रेस पक्षाने हमी दिली आहे, त्याच्यापेक्षा जास्त द्यायची व्यवस्था आम्ही करू, ते जाहीर म्हणून. सामान्य जनतेच्या खिशातनं काढायचे आणि त्यालाच त्यातला निम्मा पैसा दाखवायचा आणि प्रभावित करायचं, हे काम या देशात चाललेलं आहे. आज माझी आपणाला विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा असेल, हातकणंगले लोकसभा असेल, इथं हाताच्या चिन्हावर महाराज उभे आहेत आणि हातकणंगल्यामध्ये सत्यजित पाटील सडूळकर हे मशालीवर उभे आहेत. या दोन्ही मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा आहे. या ठिकाणी जात पात धर्म न मानता आम्ही सगळे एक आहोत. शाहू महाराजांनी आम्हाला ती शिकवण या जिल्ह्यात दिलेली आहे. ती समतेचा विचार पाळणारे आम्ही सगळे आहोत आणि म्हणून या जिल्ह्यातून जातीयवादी विचारांना हकलून देण्याचं काम, जातीयवादी प्रयत्नांना हकलून देण्याचं काम छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे आपल्याला करायचंय. आणि म्हणून या दोन्ही जागा लोकसभेच्या निवडून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. बंटी पाटलांच्यावर मोठा भार आहे.
2 लाखाच्या आत सीट निवडून आली तर दंड आहे. 2 लाख मी थोडं तुमच्याकडे बघून आपली जवळीक असल्यामुळे मी 2 नाही तर 3 लाखच म्हणणार होतो, पण तुम्हा सर्वांच्या जीवावर मला खात्री आहे की 3-3.5 लाखाच्या मताधिक्यानं आपण शाहू महाराजांना विजयी करावं. विरोधी पक्षाच्या उमेदवारांच्यावर बोलण्यासारखं काही नाही. आपल्याला आपली लढाई या देशातल्या तत्वांशी आहे, विचारांशी आहे. 4 वेळा पक्ष बदलणाऱ्यांशी आपली लढाई होऊ शकत नाही. आपण सगळ्यांनी ताकदीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये हात या मतदारसंघात आणि त्या मतदारसंघात मशाल यासाठी आपण प्रयत्नांची शिकस्त करावी. बंटी पाटलांनी सांगितलं तसं गावोगावी फिरावं, घराघरी फिरावं आणि छत्रपती शाहू महाराज मोठ्या मताधिक्याने विजयी करावे हीच विनंती या निमित्ताने करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.